माऊली, काय म्हणते यंदाची Vari?
अत्यंत छान आणि सुंदर चाललेली आहे. माऊलीच्या स्वागतासाठी वरून राजा तुझा बरसतोय.
होय.
आमच्या माऊली, आमच्या दिंडीचं वैशिष्ट्य आहे हे आमचे काकासाहेब चव्हाण आहे. दिंडीचे मालक, चालक सगळे सर्वे सर्व एकच आहे. आणि सातशे वारकरी आहे. सातशे वारकऱ्यापैकी चारशे महिला आहे आणि चारशे महिलांना प्रत्येकी दोन साड्या दिलेल्या आहे. शिवाय कुठलंही काहीही अगदी पहिल्यापासून काय असेल ना तेव्हापासून काळजी घेतात. आणि त्या आणि आज तर सोबतच आहे आमच्या, काल पण सोबत होते. एखादा पालन करता असतो ना, सातशे लोकांचे ते पालन करते आहे. त्यांच्याकडे बोला आता काही प्रश्न असेल मी तर आणखी
माऊली, यंदा विठ्ठलाकडे काय मागणं आहे आपलं?
माऊलीच्या बाबत.
माऊली यंदा विठ्ठलाकडे हीच मागणे आहे, माझ्या शेतकरी राजाचे पीक भरभरून येऊ दे, शेतीवाडी पिकू दे. आणि शेतकरी हा कृषीप्रधान देश आहे आपला भारत देश, आणि सगळ्यांना अन्नधान्याचा पुरवठा होऊ दे. माझ्या माऊलीकडे हेच मागणं आहे माझं का सर्वांना सुख शांती धन संपत्ती लाभो. आणि आजच्या ह्या वारीचे आमचे चालक मालक आदरणीय बाळासाहेब काका चव्हाण, ह्या वारीमध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही पहिल्यांदाच बघतो कानाकोपऱ्यातून सर्व लोक आलेले. सातशे लोक जमा झाले, ते एका जिल्ह्यातले नाही, सर्व महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून आलेले. आणि त्यांनी आपल्या आईवडिलांच्या प्रित्यर्थ स्मरणार्थ ती Vari त्यांनी आयोजित केलेली आहे. आणि ह्या वारीचं आज हे तिसरं वर्ष आहे. हे त्यांचे वडील कैलासवासी नामदेव बाबूराव चव्हाण आणि त्यांच्या मातोश्री मनाबाई नामदेव चव्हाण यांच्या स्मरणार्थ वारीमध्ये तुम्ही कुठेही जाऊन बघा का आपल्या आईवडिलांच्या नावाच्या प्रित्यर्थ Vari काढणारे बाळासाहेब काका चव्हाण हे आमचे पहिले वारकरी आहेत सर्वप्रथम. आणि अन्नदानाचा सर्व खर्च कोणाकडून बीसी वगैरे घेतली जात नाही, स्वतः ते वारीच्या प्रत्येक माणसाकडे त्यांचं नियोजन असतं, कोणाला काही मिळालं का नाही.
माऊली मध्ये येऊ ना.
साधी एका बाईच्या चप्पल फाटली, त्या बाईच्या पायामध्ये चप्पल नव्हती त्या माऊलीच्या, तरी काकांनी तिच्याजवळ, माऊली काय झाली, चप्पल काय झाली, विचारपूस करणारे असे चालक मालक आदरणीय हरिभक्त परायण बाळासाहेब काका चव्हाण हे आम्हाला लाभले आणि आम्हीही त्यांना सहकार्य करतोय.
हम्म. अच्छा.
आणि हे सहकार्यातून सर्व चालले. त्यांचं माऊलीकडे एकच मागणं आहे का आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयांची, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयांचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा तरी माझ्या दैवा पार नाही. असं हे महान कार्य बाळासाहेब काका चव्हाण करतायत. आम्ही त्यांचे ऋणी आहोत. सर्व वारकरी त्यांचे आज्ञाधारक आहात. त्यांच्या आज्ञेप्रमाणे सर्व नियमाचं काटेकोरपणे पालन केलं जातं. वारीमध्ये कोणाचाही भेदभाव केला जात नाही. सर्व वारी आनंदाची, आनंद निर्मल वारी ही आनंदाची वारी.
निर्मल वारी होते आमची.
प्रशासनाची कशी सोय आहे काय?
आम्ही प्रशासनाची सोय काय म्हणजे पाहिलीच नाही का, तर मागे असेल ते आम्ही पुढे चाललो ना, आम्हाला काय अडचण नाही.
हां हां. अच्छा, काय अडचण वगैरे? रोड वगैरे कसे आहेत काय?
रोड एकदम एक नंबर.
अच्छा.
रोडमुळं सगळ्यांची सोय आहे वारकऱ्यांची.
अच्छा.
रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण.
घ्या घ्या महाराज घ्या. हे आमचे घंटे महाराज अक्कलकोटचे आहेत.
अक्कलकोटचे का? काय म्हणते यंदाची वारी?
यंदाची वारी खरं सांगायचं म्हटलं तर गेली तीन वर्ष झाली वारी अति सुंदर चालू आहे. पहिल्याच्या काळामध्ये रोड नव्हते, पण आताच्या काळामध्ये भरपूर रोड चांगले झालेले आहेत. आणि वारकरी संप्रदाय म्हणजे एक समाधानकारक आहे. किती करशील संसार संघ नाही येणार. जे घरात मस बसलेले सर्व वारकरी असतील, संसार करणारे भाविक भक्त असतील, त्यांनी एकदा तरी पंढरपूरच्या या आळंदी सोहळ्यामध्ये यावं आणि आळंदी सोहळ्यामध्ये जाऊन एकदा त्या माऊली संघाच्या तुकोबा राया संघ एकदा वारी केली म्हणजे वर्षातून तीनशे पासष्ट दिवस, तीनशे पासष्टमधून हे बावीस दिवस आहेत. बावीस दिवसामधून जर करता कळाले तर जवळजवळ तीनशे पस्तीस दिवस कसं जगायचं हे वारीमध्ये शिकवलं जातं. म्हणून खरं सांगायचं म्हणजे आपले बाळासाहेब चव्हाण काका त्यांचं वर्णन करावं तेवढं कमी आहे. या वारीच्या वाटेवर भगवंताच्या कृपेनं जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. हे संत गाडगे बाबा महाराज त्या काळी म्हणले होते. आणि आजकाल माणसामध्ये देव बघणारे, एकही रुपया बिशी घे न घेणारे, सगळ्या हजारो दिंड्यामध्ये बिशी असेल, परंतु माझ्या माझ्या काकांच्या दिंडीमध्ये एक रोही एक रुपया सुद्धा बिशी नाही. असे चार पाच जिल्ह्याचे माणसं एकत्रित गोळा करून अठरा पगड जातीला एकत्र घेऊन जाणारा, जसं पहिलं चारशे वर्षाच्या पलीकडं छत्रपती शिवाजी महाराजांनी होते त्याच पद्धतीनं आपले छत्रपती राजे म्हणून आम्ही त्यांना मानलेलं आहे. अशीच भगवंताची कृपा आमच्या मालकांवर राहो हे भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. हीच त्यांना उदंड आयुष्य लाभो हे भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. कारण का या वारीच्या वाटेवर कोण किती खर्च करल याचा अंदाज अजून लागला नाही.
कारण असे थोर माणसं कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कारण आईच्या पोटातून जर करता माणूस जन्माला आला, नेमकं काय करावं हे त्यांनी शिकलेले. आणि प्रत्येक वारकऱ्यामध्ये माझी आई आहे, माझे बाबा आहे असे समजून असे जवळजवळ तीन वर्ष झालेले आहे. सातशे ते आठशे लोकांचा वारकरी लोकांचं या ठिकाणी सेवा करतात. अशीच नित्य निरंतर सेवा घडो ही भगवान पंढरी पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
माऊली, यंदा तरुणांची संख्या कशी आहे? तरुण वारकरी सध्या जास्त दिसतात का कमी आहेत?
आहे चालू वर्षी आता काळाच्या योगाने तरुण पिढीसुद्धा पारमार्थिक कार्याकडं भरपूर वळाली आहे. वडीलधारी माणसं तर आहेच, परंतु हां
काय संदेश देताल तुम्ही तरुण मुलांसाठी, वारकरी ठेवा जपण्यासाठी?
संदेश
तरुण तरुण पिढीला काय संदेश देताल तुम्ही?
व्यसनापासून मुक्त राहायला पाहिजे.
हा असं सांगा,
हा तरुण पिढीला व्यसनापासून तर मुक्त राहिलंच पाहिजे आणि थोडं नियमाचंसुद्धा पालन केलं पाहिजे.
भजनाच्या भजनाच्या आलं पाहिजे. तरणा तरणा
हा भजनात भजनसुद्धा शिकलं पाहिजे तरुण पिढीने, कारण आता असा काळ आला आहे, आमच्यासारखे वयोवृद्ध गेल्यानंतर कोणी भजन म्हणा ही परिस्थिती तयार झाली, तर नवीन पिढी ह्या पारमार्थिक कार्यामध्ये आली पाहिजे.
तरणा भाग्य.
हा वारसा कुठंतरी वारीचा भजनाचा चालला पाहिजे.
आई वडिलांची सेवा करावी.
यावर्षी पाऊस वगैरे भरपूर आहे आणि भरपूर माऊली पंढरपूरकडे धाव घेताना दिसत आहेत, तर कशी पेरणी वगैरे काय झाली?
भरपूर आहे. बरं. पेरणी झालं आहे आमच्याकडं, पाऊस भरपूर आहे.
विठ्ठलाकडे साकडं वगैरे काय मागणार आहात तुम्ही?
काय नाही, साकडं एवढंच मागवत आहे का आमचा विठ्ठलच आमच्या बरोबर आहे. आमचा विठ्ठल साक्षात विठ्ठल संघ आहे, तेव्हा कमी तर काहीच पडणार नाही. सगळा विठ्ठलच पाहतोय आमचा. आमच्या पंधरा वीस गाड्या आहे, पंधरा वीस गाड्यांचं डिझेल, भानगडी, जेवणाचा खर्च सगळा टोटल आमचे काका करता. आमच्या दिंडीत कोणाला काटा भरला तर लगेच दवाखान्यात घेऊन जात. मागच्या वर्षी एका माऊलीला सात हजार रुपयाचा दवाखाना त्यांनी स्वतः केला होता, ते बिलसुद्धा त्यांनी भरलं होतं. आणि आमचे वारकरी, आमचे दहा गावचे वारकरी, एक सोलापूर, कर्नाटक, निफाड, येवला, पंढरपूर, बारामती, पुणे, सोलापूर, सांगली, धाराशिव आणि इतके वारकरी आहे, पण सगळे गोळ्या मेळ्याने चालले, एकमेकाला घेऊन जाते आहे.
बारामती, पुणे, धाराशिवचे पण आहे, धाराशिवचे पण आहे वारकरी.
कोणाचं भांडण नाही, तंटा नाही. थोडीफार तक्रार होती पण मग ती सहन करून घेते. आमचे मालक एकदम म्हणजे निस्वार्थी आहे आणि आमच्या मालकाचा खर्चाचा हिशोबच नाही. आम्हाला ज्यांना सगळ्याला गाड्या, येवल्याला त्यांनी स्वतः डिझेलला पैसे पाठवले फोनपेला, येवला, नाशिक, आणि दोन साड्या, एका महिलाला दोन साड्या, एका महिलेला दोन पातळं, दोन कलरचे दोन पातळं, पातळ बी काय हलकं नाही आहे, हजार रुपयाच्या पुढचंच एक पातळ असेल. आणि आमचे माऊली म्हणजे माऊलीचे आमचे बाळासाहेब काका म्हणजे हे कुठं न भेटणारे आणि यांना आयुष्यात कधी कमी नाही पडणार.
काय म्हणतोय मग दिंडी ह्यावेळेस?
दिंडीचा योग्य आहे, चालू आहे पायी पायी. पाणी पाऊस नाही, थोडी वेळ ती धांदळ आमची, आता ती धांदळ नाही, चालू आहे योग्यपणाने.
पावसाचं काय सावट वगैरे ह्यावेळेस?
पाणी तिकडं चालू आहे आमच्याकडे.
इकडं आता दिंडीला पाऊस येतोय, सारखा बंद होतोय.
येईल येईल पाणी, पाणी येईल, शेतकऱ्यांचा फायदा होईल, सगळ्यांचा होईल. शेती पिकली तर आपण खाऊ.
बरोबर आहे.
हां, इगतपुरी तालुक्यातले आम्ही, नाशिक जिल्हा आहे.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
रामकृष्ण.
रामकृष्ण.